नमस्कार, जय शिवराय. काल मी जो एक व्हिडिओ बनवला होता सुरक्षा रक्षकांच्या गणवेशासंदर्भात आणि देवेंद्र फडणवीस जे आपले माननीय उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी काय केलं आपल्या बाबतीत याची माहिती दिली. त्या व्हिडिओनंतर काही मला कमेंट्स आल्या, फक्त त्याचं उत्तर देतो की एकाने विचारलं की साहेब की तुम्ही मोजक्या शब्दात सांगितलं नाही तर काही थापट पसारा नुसता लावत असतात. मित्रा, मला तुम्हाला सांगायचं आहे की काही लोक सुरक्षा रक्षकांचं काम का करतात ह्याच्या खोलात पहिलं गेलं पाहिजे. सुरक्षा रक्षकांचं काम हे पैसे कमवण्यासाठी करतात. मध्यंतरी तर एक पत्रकार आला होता, तो सुरक्षा रक्षकांचं काम लाईक्स आणि व्ह्यूज मिळवण्यासाठी तो करायचा, मिशा पिळून असायचा. अचानकपणे तो कुठे कालबाह्य झाला काय माहिती. त्यामुळे सुरक्षा रक्षकांच्या बद्दल कळवळ तळमळ हे वरचेवर सगळ्यांचं असतं. आतमधला सुप्त हेतू, छुपा अजेंडा ज्याला म्हणतो, हे फार वेगळे आहेत. दुर्दैवानं असले छुपे अंडे आणि अजेंडे माझे कुठलेही नाहीत. माझा फंडा क्लिअर कट आहे, जे काय असेल रोख आणि ठोक, कारण मला तुमच्यापासून काही नको आणि माझा काही स्वार्थ या कामामध्ये नाही आहे. एक छोटासा स्वार्थ असेल की महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा मेंबर झाला पाहिजे आणि ते संविधानिक आहे, कारण मी एक युनियन चालवतो आणि त्याचं नॉमिनी शुल्क जे काही ते भरायचं ते पण बँकेत, माझ्याजवळ काही येत नाही. तो जर एक गोष्ट सोडली तर मला तुमच्याकडून नाही भरतीसाठी पैसे हवेत, ना तुमचे व्ह्यूज हवेत, ना लाईक्स हवेत, नाही मी कधी म्हटलंय बाबा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. कारण की सुरक्षा रक्षकांचं हित आणि त्यांना चांगली कंडिशन, चांगली सर्व्हिस कंडिशन, चांगला पगार वाढ होणं हेच माझ्या दृष्टीने चांगलं आहे आणि तो चांगला जगला पाहिजे या मानसिकतेतला मी आहे. त्यामुळे मी हे एक सामाजिक भावनेतून निस्वार्थ वृत्तीने आणि एक तपस्या म्हणून हे करतो. आपलं काही दिवस उठायचं, पावसाळी बेडकासारखं जागं व्हायचं, आरडाओरडा करायचं, सगळ्यांना गोळा करायचं आणि लुप्त व्हायचं, असं चालत नाही. जर काही सुरक्षा रक्षकांना माहीत असेल तर मी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढलाय. एक सुरक्षा रक्षक मंडळ नसेल जिथं मी गेलो नाही. प्रत्येक मंडळ, अगदी चंद्रपूर गडचिरोली असेल की शेवटचं सिंधुदुर्ग रत्नागिरीमधलं असेल, ह्या टोकापासून महाराष्ट्राच्या त्या टोकापर्यंत मी सुरक्षा रक्षकांसाठी प्रवास केलाय, गेलोय, तिथले प्रश्न समजून घेतलेत आणि त्यावरती मी काम केलेलं आहे.
आणि त्यासाठी मला देणग्या हे मी काही मागत नाही, कारण ते काय असेल ते संघटनेचं आहे. माझा वैयक्तिक स्वार्थ असल्यामुळे मी ते करत नाही. काही व्हिडिओ बनवत असतील, पाल्ल्या लावत असतील, लांबट व्हिडिओ, मेन मुद्दा सांगायचा नाही, त्यांनी त्यांना त्यांचे हवर्स वेळ वाढवायची असते, जेणेकरून त्यांना ते गुगल <clears throat> पैसे देतो ना, पैसे, जेवढा वेळ तुम्ही व्हिडिओ बघाल ते 4000 तास काहीतरी आहे, ते झाल्यावर तुम्हाला ते यूट्यूबवाले पैसे देतात. मग काय करायचं, तुमचा स्क्रीन टाईम वाढवायचा, मग एखादी गोष्ट सांगायची नाही, पाल्या लावायचं, व्ह्यूज करा, लाईक करा, शेअर करा म्हणायचं. तसले धंदे मी करत नाही, त्यामुळे कदाचित तो त्यांचा विषय आहे, पण तो माझा विषय नाही आहे. मी जो आहे तो रोखठोक आहे, रोखठोक बोलतो आणि रोखठोक सांगतो. त्यामुळे त्या विषयाचं निरासन केलं. एकाने सांगितलं, साहेब तुम्ही अशीच माहिती द्या. नक्कीच मी देत जाईन आणि मी देतो, मी वेळोवेळी जागृत करतो जसं मला जमेल तसं. दुसरा एकाने विषय काढला की पालघरमध्ये नवीन भरती कधी सुरू होईल. नक्कीच नवीन भरती झाली पाहिजे, आपल्या आस्थापनामध्ये जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक वाढले पाहिजेत, त्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न करणार आहे. डोके साहेबांसमोर जे आपले सहाय्यक कामगार आयुक्त आणि मुंबई मंडळाचे अध्यक्ष आहेत माननीय डोके साहेब, त्यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. 18 तारखेला सकाळी त्यांची आणि माझी या संदर्भात सविस्तर भेट आहे. नवीन भरती प्रक्रिया जरी कामगार मंत्री म्हणत असतील राबवायची नाही, तर कामगार मंत्र्यांना मी सांगू इच्छितो की सुरक्षा रक्षक मंडळ हे तुमच्या एकट्या बापाचं नाही, ते आमच्या सर्वांचं आहे. जर त्या ठिकाणी भरतीची गरज असेल तर कामगार मंत्र्यांना आम्ही सांगू भरती करा, नाही केली तर आपण आहोत, संघर्ष भूमिका घेऊ. त्यानंतर पगारवाढीचा एक विषय आला की नुसती खाकी वर्दी किंवा कोबरा वर्दी ही आमची डिमांड नसून पगारवाढ ही पण आमची प्रमुख मागणी आहे. नक्कीच महाराष्ट्रामध्ये पगारवाढीचं दर 3 वर्षाला व्हावी, 3 वर्षानंतर व्हावी, यासाठी सर्वात जास्त प्रयत्न केले असेल तर मी आहे. मला आठवतं रत्नागिरीची तर 9 वर्षानंतर झाली होती, काही काही 4-4 5-5 वर्षांनी व्हायचं, ती स्पॅन 2 वर्षापर्यंत यावा यासाठी मी प्रयत्न करतोय. पगारवाढ ही मिळालीच पाहिजे, आपला अधिकार आहे आणि तो अधिकार हा जर देत नसतील तर लढून घेतला पाहिजे, भांडून घेतला पाहिजे, त्यासाठी आपण संघटित झालं पाहिजे. त्यामुळे पगारवाढ हा मुद्दा आहेच. काही हॉस्पिटल आहे, जसं ससून हॉस्पिटल आहे, तिथे अजून जी वाढीव पगारवाढ लागूच केली नाही, अशा बऱ्याच आस्थापना आहे. त्या सर्वांनी आमचे जे प्रतिनिधी आहेत, अविनाश मुंडे असतील, अनिल पारधी असतील किंवा अन्य महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ किंवा भारतीय मजूर संघाचे प्रतिनिधी असतील, त्यांना तुम्ही संपर्क करा. आपण त्याचं एक निवेदन सुरू देणार आहोत आणि सविस्तर त्या संदर्भात एक रूपरेषा आखणार आहोत की पगारवाढ होत नसेल तर काय करावं लागेल, मग त्याला प्रॉसिक्युशन करायचं का, केसेस दाखल करायच्या का, आंदोलन करायचं का, ठिय्या करायचं का, चक्काजाम करायचं का, उपोषण करायचं का, सगळं करू आपण. त्यासाठी मग त्याची एक रूपरेषा आखली जाईल. नक्कीच पगारवाढ हा मोठा विषय आहे.
दुसरा नागपूर मंडळाचा एक विषय माझ्या कानी आला की नागपूर मंडळात भरपूर गडबड आहे. साहेब, गडबड कुठे नाही आहे? <laughs> मुंबईवाले आपण दिसतो पण मुंबईमध्येही गडबडी आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग ह्या गडबडी नक्की करतो कोण? युनियनवाले, एजंट, काही अधिकारी असतील, हेच करतात आणि आपल्या सगळ्यांना ते माहीत आहे. अशा अधिकाऱ्यांना, अशा युनियनला आपण थाराच का देतो, मला हे कळत नाही. त्यामुळे अशा कुबड्या घेणं, या युनियनच्या कुबड्या घेणं किंवा अधिकाऱ्यांच्या कुबड्या घेणं सोडून द्या. जे काम आपलं आहे ते अधिकाऱ्यांना अर्ज करा, त्यासाठी त्या अधिकाऱ्यावर भांडा. परंतु पैशाची देवाणघेवाण फार मोठ्या प्रमाणात असल्यामुळे बऱ्याच अधिकाऱ्यांना माहिती आहे की या ठिकाणी तो युनियनवाला आहे, त्याला मी मॅनेज केलेला आहे, त्याची 4 पोरं भरती केलेली आहेत. अशा स्वरूपाचं गलिच्छ जे घाणेरडं भ्रष्टाचाराचं राजकारण, अर्थकारण चालू आहे, त्याला आपण सुरक्षा रक्षकांनी विरोध केला पाहिजे. त्यामुळे ह्या गडबडी थांबतील. आणि ह्या गडबडी थांबवायच्या असतील तर मला तुमच्या मंडळामध्ये कधीही बोलवा, कुठल्याही मंडळामध्ये, कुठल्याही आस्थापनामध्ये कधीही बोलवा, मी तयार आहे ती गडबड संपवण्यासाठी. कारण की मी जे करतोय ते स्वार्थ विरहित करतोय, माझा काही हेतू नाही आहे यामध्ये आणि मी कोणाच्या खाली दबत नाही आहे. कारण माझी 4 पोरं लावायची नाहीत, 4 पोरांच्या बदल्या करायच्या नाहीत किंवा मला कर्ज द्यायचं नाही किंवा कर्ज घ्यायचं पण नाही, काही करायचं नाही मला. त्यामुळे अशा गडबडी असतील तर बोला, पण आपण प्लॅन करतो. हे तुम्ही बोलवायचं, मी जायचं, भांडायचं नाही चलेगा ऐसा. बोलणं हे आपलं अभ्यास पूर्ण असलं पाहिजे, व्यवस्थित असलं पाहिजे, प्रश्न सॉल्व करणार असलं पाहिजे. विनाकारण यायचं, गप्पा आणायचं, जेवायचं, खायचं, बाय बाय असं नाही चालणार. तुमचा वेळ महत्त्वाचा आहे, माझाही वेळ महत्त्वाचा आहे, अधिकाऱ्यांचा वेळ महत्त्वाचा आहे. त्यामुळे जर गडबडी थांबवायची असतील तर मोठ्या संख्येनं तुम्ही मला संपर्क करा, कुठलं मंडळ आहे ते सांगा. आगामी काळात 16 तारखेला आपण एक वर्दी परिवर्तन परिषद किंवा वर्दी सुधारणा परिषद आपण घेतलेली आहे डहाणू या ठिकाणी. त्या ठिकाणी तुम्ही सगळ्या ज्यांना अडचणी आहेत त्यांनी या, आपण त्या सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू लोकशाही मार्गाने. कारण आपला विश्वास हा भारतीय संविधानावरती आहे, आपला विश्वास हा कायद्यावरती आहे आणि कायद्यावरती विश्वास आहे त्या कायद्याच्या मार्गाने चालू. आणि जिथे कायदा तोकडा पडत असेल तर आपण ठोकशाही पण कमी करणार नाही, पण आधी कायद्याचा आधार घ्यावा लागेल. त्यामुळे त्या गडबडी नक्कीच घालू. एकाने प्रश्न केला की साहेब, वर्दीचा निकाल हा एकदाच का लागू शकत नाही? अरे दादा, करतो ना प्रयत्न, तुझ्याकडून होत असेल तूही कर, तुला नाही म्हटलंय का? तुझ्याकडून जर एकदाचा निर्णय लागला तर तू लावून घे ना. मला काय वाटतं, प्रश्न विचारण्याच्या मानसिकतेतून बाहेर पडलं पाहिजे. म्हणजे प्रश्न विचारलेच पाहिजे, पण प्रश्नाचं उत्तरही आपण कधीतरी बनू का? का उत्तर आम्हीच बनायचं कायम?
तुला वाटतं ना एकदाच का मार्गी लागू शकत नाही, ये भांड, ये बरोबर, चल माया बरोबर, मग तुला कळेल साहेब की का एकदा लागू शकत नाही. आता एकाने सांगितलं की साहेब 45 वर्ष हे राजकारण चालू आहे. 45 वर्षाचं मला माहीत नाही. मी भारतीय मजदूर संघ आणि या सगळ्यामध्ये गेल्या 10 वर्षापासून आलेलो आहे. आणि त्याने सांगितलं की साहेब हे 45 वर्षापासून राजकारण चालू आहे. दादा मला 45 वर्षाचं माहीत नाही, मी म्हणालो, परंतु जे आता आहे ते आहे आणि जे का राजकारण झालं 45 वर्ष ते मी काही सांगू शकत नाही. माझ्या बुद्धीला जमेल तेवढ्या पद्धतीने मी प्रयत्न करतोय. तुझ्या डोक्यात असेल तर सांग, आपण ते करू. आपली सवय आहे की घरातून खडे मारायचे आणि पाहायचं, मग कोण उठला युनियनवाला त्याने काय म्हटलं तर त्याला लाईक करायचे, डिसलाईक करायचं, त्याला तोडून बोलायचं. युनियनचं काम करणं सोपं नाही, चालवणं अवघड आहे आणि आपण घरातून मजा बघणं हे चुकीचं आहे. प्रत्यक्षात रस्त्यावरची लढाई ही रस्त्यावरतीच येऊन काही गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे 45 वर्षाचं चालू मला माहीत नाही. 2017पासून मी साधारणपणे या सुरक्षा रक्षक मंडळावरती वगैरे आहे आणि त्यामुळे साधारणपणे मी 10 वर्षाचं किंवा या 7-8 वर्षाचं मी तुला सांगू शकतो. बाकीचे आहेत त्यांना तू प्रश्न कर, ते कदाचित उत्तर देतील की त्यांनी काय केलं. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो मला वाटतो की मतदानावरती बहिष्कार टाकू, कुठलंही सोल्युशन मतदानावरती बहिष्कार टाकून होत नाही. लक्षात आलं का? मतदान हा संविधानाने दिलेला अधिकार आहे, तो प्रत्येकाने बजावावाच. आम्ही बहिष्कार टाकू, आम्ही नोटा करू, काय गरज आहे? जे आहे त्या अवेलेबल बेस्टला तुम्ही मतदान करा. तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ना त्यातला जो बेस्ट आहे त्याला तुम्ही मतदान करा. मी मतदान करणार नाही ही भूमिका चुकीची आहे, त्याला मी समर्थन करणार नाही. जर एखादा लोकप्रतिनिधी तुम्हाला आवडत नसेल तर त्यातला त्यात जो चांगला आहे, बेस्ट आहे, त्याला तुम्ही मतदान करा. मतदान करणारच नाही ही भूमिका या लोकशाहीला फार घातक आहे. तू जर मतदान केलं नाही बांधवा तर अशी लोक मतदान करतील की जी स्वार्थी आहेत, भ्रष्टाचारी आहेत, विशिष्ट उद्देशाने पेटून उठलेली आहेत, जो उद्देश या समाजाला, या देशाला हानिकारक आणि मारक आहे, त्यांचं एक गट्टा मतदान होईल आणि असा कोणतरी खुर्चीवरती बावळट मनुष्य येईल की ते तुझंही वाटोळ करेल, माझंही करेल आणि या देशाचं करेल. त्यामुळे सर्व सुरक्षा रक्षकांना हात जोडून विनंती आहे, मतदानावरती बहिष्कार टाकणे सोल्युशन नाही आहे, मतदान करणं हे सोल्युशन आहे. आवडत नाही तर करू नका ना मतदान, पण नोटा नाही वापरायचा.
बहिष्कार करायचा नाही हे माझं वैयक्तिक मत, एक तुमचा बांधव म्हणून, भाऊ म्हणून सांगतो. मतदान केलं पाहिजे, कोणालाही करा, पण मतदान करा. नवीन नेतृत्व पुढे येऊ द्या, नवीन माणसाला संधी द्या, कारण की तो काहीतरी आपलं चांगलं करेल. आपण जर घरात राहिलो मतदानाला आणि मतदान केलं नाही, भलता कोणतरी निवडून येईल ज्याला काही अक्कल नाही, तो सोमागोमी आहे, म्हणजे कदाचित ह्यांच्यापेक्षा येडं निघल आणि तुमची फार वाट लावून टाकेल. त्यामुळे मतदानाला जायचं, मतदान करायचं, कोणालाही करा, हा नसेल तर तो, तो नसेल तर हा, ऑप्शन्स निवडा. आणि जर ऑप्शन नसेल तर त्यातला कोण चांगला, म्हणजे दरोडेखोर आणि चोर यापैकी कोण चांगला, तर चोर बरा असं मी म्हणेन. त्यामुळे जर तुम्ही तसं चोराला मतदान केलं तर तो दरोडेखोर निवडून येईल आणि चोर निदान मला चोरी तरी करायचा, तो दरोडेखोर तुमच्यावर दरोडाच टाकेल. त्यामुळे एक प्रामाणिकपणे तुमचा बांधव म्हणून इच्छा आहे की मतदानाला बाहेर केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे, कोणालाही केलं पाहिजे. लोकशाही ही बळकट केली पाहिजे आणि मतदार हा लोकशाहीचा कणा आहे आणि आपल्यामुळेच लोकशाही टिकेल. एवढं बोलतो, थांबतो. आणि काही प्रश्न असेल विचारा, आपण त्याचं मार्गदर्शन करू, सोल्युशन देऊ नक्कीच. धन्यवाद.